नमस्कार शेतकरी बंधूंनो, बघा ह्या शेतकऱ्याने कसे पद्धतीने कांद्याच्या रोपाची लागवड केली आहे. ड्रीपवरती कमी मशागतीमध्ये द वाफ्याच्या शेती न करता कमी मशागतीमध्ये जास्त उत्पन्न कसे कव्हर केले आहे बघा. अशा पद्धतीने जर शेती जर केली तर शेतकऱ्याला कमी कष्टामध्ये जास्त नफा मिळवण्याची संधी आहे. अशा पद्धतीनं जर प्रत्येक शेतीच्या आयडियाच्या अनुसार जर शेती जर केली तर कसं किती भरघोस उत्पन्न आणि कष्ट कमी लागते. की टेक्निकल पद्धतीने जर शेती केली तर खरं सक्सेस आहे हो का. हे अशा पद्धतीने शेती करणे खूप काळाची गरज आहे. जे शेतकरी म्हणतात बाबा आम्हाला शेती परवडत नाही वगैरे असे केले तर हे होत, त्याच्यासाठी एक खाप खास सुंदर उदाहरण आहे बघा. अशा पद्धतीने जर शेती केली तर खूपच मस्त. हे बघा, ह्यांनी जवळपास दोन ते अडीच एकरमध्ये ह्या प्लॉटिंगमध्ये अशी शेती केली आहे. अशा पद्धतीने शेतीचं जर नियोजन जर केलं तर खूप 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 शेतकऱ्याचा फायदा होतो आहे आणि कष्ट कमी लागते आणि व्यवस्थित पद्धतीने हे मिळते, फायदा मिळतो आहे. बघा तुम्हाला कसं वाटलं आहे बघा. हे शेती पूर्ण ड्रिपवरती केले, असं फवाऱ्या मारून नाही, हे ड्रिपवरती पूर्णपणे हे होतं आहे शेती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.